हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं Nidhi's Kitchenमध्ये. आज आपण बनवणार आहोत भरलेला पापलेट फ्राय. मी इथे 2 पापलेट घेतलेले आहेत आणि त्याला दोन्ही साईडने चिरून आतमध्ये असे एक काप करून घेतलेला आहे. पापलेट मॅरिनेट करायला वाटण करूया. त्यासाठी घेतलेली आहे कोथिंबीर, 6 ते 7 लसूण, 3 मिरची आणि अर्धा इंच अद्रकचा तुकडा. त्याची एक पेस्ट करून घ्यायची आहे. त्यामध्ये घालूया 1 चमच घरगुती लाल तिखट मसाला, अर्धा चमच हल्दी पावडर, पाव लिंबूचा रस आणि चवीनुसार मीठ घालून त्याला एकजीव करून घेऊया. मॅरिनेशनचा मसाला तयार झालेला आहे. त्याला पॉपलेटला दोन्ही साईडने व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. भरलेला पापलेट फ्राय एकदा तरी नक्की खाऊन बघा, ह्याची चव खूप छान येते. दोन्ही साईडने व्यवस्थित मसाला लावून पापलेटला 15 मिनिटं मॅरिनेट व्हायला साईडला ठेवून द्यायचं आहे. आता आपण पॉपलेटमध्ये भरण्यासाठी मसाला तयार करूया. त्यासाठी घेतलेला आहे कोथिंबीर, 15 ते 16 कोळंबी, अर्धी वाटी खोबरा त्याला खिसून भाजून घेतलेला आहे, 4 मिरची, 6 ते 7 लसूण आणि अर्धा इंच अद्रकचा तुकडा. त्याची अशी पेस्ट करून घ्यायची आहे. ज्यामध्ये मी खोबरं भाजलं होतं तीच कढई मी घेतलेली आहे. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये घालूया 2 चमच तेल. तेल गरम झालेलं आहे. आता आपण जो मसाला तयार केला आहे तो त्यामध्ये घालूया आणि हाय फ्लेमवरती मसाल्याला फ्राय करून घेऊया. मसाल्याचा कलर चेंज होईपर्यंत किंवा कमीत कमी 5 ते 7 मिनटं फ्राय करून घ्यायचं आहे. परतवत राहायचं आहे, म्हणजे मसाला जो आहे तो खाली लागायला नको. मसाल्याचा कलर चेंज झालेला आहे. आता गॅसचा फ्लेम लो करूया. त्यामध्ये घालूया 1 चमच घरगुती लाल तिखट मसाला, अर्धा चमच हल्दी पावडर आणि पाव चमच गरम मसाला आणि त्याला परतवून घेऊया. मसाल्याला कमीत कमी 2 मिनटं फ्राय करून घ्यायचं आहे. आता गॅसचा फ्लेम बंद करूया आणि त्यामध्ये घालूया अर्धा लिंबूचा रस. मी लिंबूमधले बिया काढायला विसरली होती, तर ते आपण नंतर काढून घेणार आहोत. लिंबूचा रस घालून 5 सेकंदसाठी परतवून घ्यायचा आहे.
आणि हे जे पडलेले बिया आहेत त्यांना काढून घ्यायचं आहे आणि मसाल्याला पूर्णपणे थंड व्हायला साईडला ठेवून द्यायचं आहे. मसाला थंड झालेला आहे, त्याला मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. त्यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि त्याला एकजीव करून घेऊया. आणि पॉपलेटमध्ये भरण्यासाठी हा मसाला तयार झालेला आहे. आता ह्याला व्यवस्थितपणे पॉपलेटमध्ये भरून घ्यायचं आहे. भरलेला पापलेट फ्राय बनवायला टाईम थोडं जास्ती लागतं, पण त्याची चव एवढी छान येते की ही रेसिपी तुम्ही परत परत बनवाल. व्यवस्थितपणे पॉपलेट भरून झालेला आहे. अशाच प्रकारे दुसरा पॉपलेट पण भरून घ्यायचा आहे. मसाला जो आहे तो दाबून भरायचा आहे. दोन्ही पापलेट जे आहेत ते भरून झालेले आहेत. आता आपण त्याला रवा लावून घेऊया. पापलेटला दोन्ही साईडने व्यवस्थित रवा लावून घ्यायचा आहे. मी इथे नुसता रवा घेतलेला आहे. तुम्ही रव्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ, थोडंसं मीठ आणि थोडीशी लाल मिरची पावडर घालू शकतात. ह्याच्याने चव अजून छान येते. दोन्ही साईडने व्यवस्थित रवा लावून झालेला आहे. मी पॅन आधीच गरम करत ठेवलं होतं. त्यामध्ये घालूया तेल. तेल थोडं जास्ती घालायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण जो रव्यामध्ये कोट केलेला पॉपलेट आहे तो घालून घेऊया आणि ह्याला दोन्ही साईडनी व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आहे. पलटी मारून दोन्ही साईडनी पापलेट व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही गॅसचा फ्लेम लो सुद्धा ठेवू शकता. मी इथे तुम्हाला एकच पापलेट फ्राय करून दाखवलेला आहे. अशाच प्रकारे दोन्ही पापलेट फ्राय करून घ्यायचे आहेत आणि एकदम चविष्ट असं भरलेला पॉपलेट फ्राय बनवून तयार आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट्समध्ये कळवा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.